Hello hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. आज मी आपल्याला अगदी 5 मिनिटात बनणारी Til Papdi दाखवत आहे. याला चिक्की किंवा पट्टी देखील म्हटल्या जाते. पट्टी बनवण्यासाठी साखर व तीळ समप्रमाणात घ्यायची असते. मी 2 वाटी तीळ व 2 वाटी साखर या वाटीने घेतलेली आहे. चिक्की बनवण्याकरता या ठिकाणी आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. 2 वाटी साखर आहे, त्यामुळे 2 चमचे तूप घ्या. साखर मेल्ट होतपर्यंत आपल्याला सारखं फिरवत राहायचं आहे. या ठिकाणी मी ओटा सर्वप्रथम साफ करून घेतला व आता ओटा ग्रीस करून घेत आहे, म्हणजे ओट्याला सर्वीकडे तूप लावून घेत आहे. साखर मेल्ट होतपर्यंत सारखं फिरवत राहा. फ्रेंड्स, आपण जर पहिल्यांदा चिक्की बनवत असाल तर सुरुवातीला 1 वाटी साखर व 1 वाटी तीळ घ्या. 1 वाटी तीळ हे थोडे भाजून घ्या. फ्रेंड्स, 1 वाटीची चिक्की बनवण्यासाठी साखरेचा पाक बनवण्यापूर्वी आपण पोळपाटाला सर्वप्रथम तूप लावून घ्या. 1 वाटीची चिक्की ही पोळपाटावर परफेक्ट लाटता येते. पोळपाट ग्रीस झाल्यानंतर आपण साखरेचा पाक बनवायला घ्या. आपण गुळाचा देखील पाक बनवू शकता, पण या व्हिडिओमध्ये मी साखरेचा पाक दाखवत आहे. आपण बघू शकता साखर आता थोडी मेल्ट व्हायला लागली आहे. साखर संपूर्ण मेल्ट होतपर्यंत आपल्याला एकसारखं फिरवत राहायचं आहे. आता आपण बघू शकता साखर ही संपूर्ण मेल्ट झाली आहे व कलर देखील चेंज झाला आहे. साखर पूर्ण मेल्ट झाल्यानंतर साखरेचा पाक झाला आहे का हे बघण्यासाठी आपण सुरुवातीला वाटीमध्ये थोडं पाणी घ्या व त्यामध्ये थोडासा पाक टाकून बघा. जर पाक कडक झाला असेल तर हा पाक चिक्की बनवण्यासाठी परफेक्ट असतो. माझ्या भरपूर रेसिपीमध्ये मी पाक कसा बनवायचा ते दाखवला आहे. साखरेचा पाक झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फ्लेम ऑफ करायची आहे व लगेच यामध्ये भाजलेले तीळ घालून घ्या. पाक झाल्यानंतर आपल्याला प्रोसिजर ही फास्ट करायची आहे. यामध्ये मी तीळ घालून घेतले व हे ओट्यावरती सारण पसरवून घेत आहे. पाक हा गरम असतो, त्यामुळे तो सराट्याने पसरवून घ्या. फ्रेंड्स, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी चिक्की ही 2 वाटी तिळाची बनवत आहे, त्यामुळे ओट्यावर पसरवत आहे. आपली चिक्की ही 1 वाटीची असेल तर आपण पोळपाटावर आरामात पसरवू शकता व ते लाटण्याने लाटून घ्या.
फ्रेंड्स, या ठिकाणी आपल्याला लाटण्याला देखील तूप लावून घ्यायचं आहे. मी सुरुवातीलाच लावून घेतलं होतं आणि व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला हवी असेल त्याप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे वडी जाड पातळ लाटून घ्या. मी थोडी पातळ लाटून घेतली आहे, आपण बघू शकता. फ्रेंड्स, मी व्हिडिओ शूट करत आहे त्यामुळे मला वेळ लागत आहे, नाहीतर अगदी 5 मिनिटांमध्ये ही वडी बनून रेडी होते. वडी गरम असतानाच तिचे काप पाडून घ्या. काप पाडण्यासाठी आपण सराता, चाकू किंवा याप्रमाणे पिझ्झा कटर देखील यूज करू शकता.
फ्रेंड्स, मागच्या वर्षी माझ्या मुलीची पहिली लूट होती, त्यामुळे मी ही चिक्की लुटेसाठी बनवली होती. सर्व मुलांना व बायांना अतिशय चिक्की आवडली होती. आपण देखील याप्रमाणे
आपल्या मुलामुलींच्या लुटेसाठी आपण देखील याप्रमाणे चिक्की बनवा. मुले चॉकलेटसोबत चिक्की बघून सरप्राईज होईल. फ्रेंड्स, ही चिक्की मी साखरेच्या पाकाची बनवली आहे. आपल्याला जर गुळाच्या पाकातली चिक्की बघायची असेल किंवा शेंगदाणा पापडी किंवा गूळ शेंगदाणा चिक्की बघायची असेल तर कमेंट करा व हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you watching for this video. See you soon next video.